सर्वद्वारेषु देहेस्मिन् प्रकाश उपजायते ज्ञानम यदा तदा विद्याद्विवृद्धम सत्वमित्युत. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होत होतात तेव्हा सत्वगुणाच्या प्रगटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. तात्पर्य, दोन नेत्र, दोन कान, दोन नाकपुड्या, दोन पण तोंड, जननेंद्रिय, गुदा अशी शरीराची नऊ द्वारे आहेत. जेव्हा प्रत्येक द्वार सत्वगुणाच्या लक्षणाने प्रकाशित होते तेव्हा मनुष्यात सत्वगुणाची वाढ झाली आहे असे समजावे. सत्वगुणामध्ये मनुष्य सर्व गोष्टी योग्य स्थितीत पाहू शकतो, सर्व गोष्टी योग्य रीतीने ऐकू शकतो आणि सर्व गोष्टीची रुची यथार्थ रीतीने घेऊ शकतो. सत्वशुद्धी मनुष्य अंतर्बाह्य शुचिर्भूत होतो आणि त्याच्या प्रत्येक इंद्रिय रूपी द्वारामध्ये सुखाची वृद्धी होते. हीच सत्ववृद्धीची अवस्था आहे. सर्वद्वारेषु देहेस्मिन् प्रकाश उपजायते ज्ञानम यदा तदा विद्या द्विवृद्धम सत्वमित्युत. श्रीमद भगवद्गीता अध्याय चौदावा. ओम नमो भगवते वासुदेवाय. भगवान श्रीकृष्णाने अध्याय क्रमांक चौदा यामध्ये ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय यांना सुयोग्य असं वळण लावलं. मन हे इंद्रियाचा राजा आहे, तो सर्व संनियंत्रित करतो आणि त्यातूनही अहंकार हा नाही आला तर तो दैवी गुणांची संपदा या ज्ञानेंद्रियांना चांगलं वळण लावल्यानंतर जे सूक्ष्म तत्व जागृत होतं, भगवतमय भाव तयार होतो. वाणीनं भगवंताचं नाम संकीर्तन करावं, डोळ्यानं भगवंताचं रूप पाहावं, कानानं भगवंताचं चिंतन ऐकावं. भक्तिमय भाव हा आत्मस्थित भगवंत ए हृदय ते हृदय हा व्यापक ब्रह्म याची देही याची डोळा अनुभवण्याची ही जी व्याप्ती आहे व्यापकता आहे. ही ज्ञानेंद्रियांना चांगलं वळण लावलं तर खरंच आयुष्य खूप छान आहे. भगवंतानं दिलेला हा मानव जन्म कृतार्थ यथार्थ भगवतमय होतो. संतांची ये पायी हा माझा विश्वास. संतांचे अमृतवचन हे जीवनदर्शन होते आणि त्यातून माणसाला एक आत्मस्थित भगवंताचं नित्य पारायण होतो. जे जपसाधनेतून भक्तिभाव जागृत होतो तो एक सात्विक आनंद आहे. आणि सत्वम शुद्ध हे आत्मस्थित भगवंताचं आनंदमय कोशाचं एक प्रसाद रूप अवस्था आहे.